श्री स्वामी समर्थ सर्वांना. शंख शिवपूजेत वर्ज्य का मानला जातो ह्याबद्दल आपण आज माहिती घेऊया. श्री विष्णू, लक्ष्मी माता यांच्या पूजनात शंखाचा वापर केला जातो. अन्य देवतांच्या पूजेतही शंख वापरण्याची पद्धत आहे. मात्र महादेव शिवशंकराच्या पूजेवेळी शंख का वापरला जात नाही, यामागील नेमके काय कारण आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिवपुराणातील एका कथेनुसार शंखचूड नामक एक पराक्रमी दैत्य होता. दैत्यराज दंभ याचा तो पुत्र. दैत्यराज दंभाने पुत्रप्राप्तीसाठी श्री विष्णूंचे तप केले. श्री विष्णू दंभाला प्रसन्न झाले आणि त्याला वरदान मागण्यास सांगितले. दंभाने त्रिलोकात अजय हो पुत्रप्राप्ती होण्याचे वरदान मागितले. म्हणजेच माझ्या पुत्राला त्रिलोकात कोणीही पराजित करू शकत नाही असे वर मागितले. तथास्तु म्हणून श्री विष्णू अंतर्धान पावले. काही काळानंतर दंभाला पुत्रप्राप्ती झाली. त्याने त्याचे नाव शंखचूड असे ठेवले. शंखचूडाने ब्रह्माजींना प्रसन्न करण्यासाठी पुष्कर येथे कठोर तप केले. ब्रह्माजी तपामुळे प्रसन्न झाले आणि त्याला वर दिले, तू देवतांना पराजित करशील, त्रैलोक्यात जिंकशील. त्याबरोबर मग ब्रह्माजींनी शंखचूडाला अद्भुत वस्त्र दिले, ते म्हणजे श्री विष्णू कवच, जे त्याला अजय ठेवणार अजय ठेवणार होते. नंतर शंखचूडाने एक अत्यंत पवित्र आणि पतिव्रता कन्या तुळशीशी विवाह केला. शंखचूडाने त्याच्या शक्तीचा आणि वरदानाचा वापर करत देव, गंधर्व, यक्ष, अप्सरा सर्वांवर विजय मिळवला. सर्व लोक, मृत्यूलोक, पाताळलोक सगळीकडे त्याचेच राज्य झाले. मात्र त्यानंतर तो महालोभी, अहंकारी बनला. त्याने त्रिलोकात त्राहिमाम करण्यास सुरुवात केली. देवतांना सगळो की पळो करून सोडले. ब्रह्मदेवाने श्रीकृष्णाच्या वरदानामुळे कोणत्याच देवताच्या शक्तीचा परिणाम होईना. शेवटी त्रस्त देवगण श्रीहरींकडे गेले. मात्र स्वतःच वरदान दिल्यामुळे श्री विष्णूही काही करू शकत नव्हते. सर्व देवतांना श्रीविष्णूंनी महादेव शिवशंकराकडे जाण्याचा सल्ला दिला. भगवान शंकराने देवताची समस्या सोडवण्याचा निश्चय केला. श्रीकृष्णांचे कवच आणि तुळशीचे पतिव्रत पावित्र्य त्यामुळे अनेकदा आक्रमण करूनही महादेव शंखचूडाचा वध करू शकत नाही.
काही केल्या शंखचूडाचा वध होत नाही आणि त्याचे अत्याचारही थांबत नाही म्हटल्यावर श्री विष्णू स्वतः पुढाकार घेतला. त्यांनी एक योजना केली. श्री विष्णूंनी एक तपस्वी ब्राह्मणाचा वेश धारण करून शंखचूडाकडून कृष्ण कवच मागितले. ब्राह्मण असल्यामुळे शंखचूडाने आपले कवच सहजरित्या देऊन टाकले. त्यानंतर श्री विष्णूंनी शंखचूडाचे रूप धारण केले आणि तुळशीच्या समीप गेले. तुळशीने पती समजून त्यांची सहवास केला. या लीलेमुळे तुळशीचे पतिव्रत हरण झाले. तेव्हा तुळशीला सत्य समजले. तेव्हा ती संतप्त झाली. संतप्त होऊन तिने श्री विष्णूंना शाप दिला, तू माझं पतिव्रते भंग केलास म्हणून तू पाषाणात परिवर्तन होईल. त्याच कारणामुळे श्री विष्णूंचे रूप शालग्राम रूपात बदलले गेले. त्याला आपण आजही पूजन करतो. आता शंखचूडाकडे ना कवच ना पत्नीचे पवित्र संरक्षण उरले होते. तेव्हा महादेवांनी त्याचा त्रिशूळाने वध केला. शंखचूडाच्या हाडापासून शंखाची निर्मिती झाली असल्याचा दावा केला जातो. शंखचूड हा भगवान विष्णूचा भक्त होता. या कारणामुळे शंखातून केलेले अभिषेक श्रीहरी आणि लक्ष्मीदेवींना प्रिय आहे असे मानले जाते. मात्र अहंकारातून केलेल्या अत्याचाराने परिसीमा गाठल्यानंतर महादेव शंकरांनी शंखचूडाचा वध केला. याच कारणामुळे शिवपूजनात शंखातून जल अर्पण केले जात नाही किंवा शंखवर्ज्य मानला जातो अशी पौराणिक कथा आहे.